चला दोघं तुमची ड्युटी चालू करा तुम्ही, मला माझी ड्युटी करू द्या. चल वा समोर वा, तुमच्या पप्पाजी येते ना आता दूध घेऊन, मग पप्पाकडे जायचं. हम्म. पप्पाला मला खायला द्या. अरे देवा, साऊथ इंडियन, अरे वा. हम्म. हम्म. खाऊ घाला म्हणा ते म्हण ते पप्पाला म्हण खाऊ घाला म्हणा, खाऊ घाला म्हण बाई,
मी नाही रिकामा खाऊ घालाला. मी नाही रिकामा खाऊ घालाला.
खाऊ घाला म्हणा, खाऊ घाला म्हणा. हा बाई, याच्यासाठी येते का ग तू? आग हा ग आय घोडे, याच्यासाठी येते का ग?
मग काय साठी येतो तो? खरं दादा
सगळं जगत मतलबी तर ते कोण मतलबी नाही राहणार. त्याला वाटलं याच्यावर पडलं का कोणती साडी घातलं पोराला. धर हे घे. खरं सकाळचा झोपेल तर काही लाज वाटते का?
झोपूच राहिला लागते नुसतं आज.
हा झोपूच राहिलं. हा थंड लागू राहिलं. आता कसा गादीर बसू राहिला? नाही नाही, काहीतरी असं त्याचं तिकडं. ऐ काहीतरी असं खाऊ घालून राहिलं.
काय काय
काय करू, काय म्हणून राहिलं, काय माहित? काय म्हणून राहिलं?
दम्मानं खाय जरा.
पहिले त्याला पाहून घेऊ त्याच्या.
सर्दी कस का झाली दाद्या तुला? पाणी कोणचं पिलता तू?
दादू खान बाई आहे ए पिल्ल्या दर चाल न जर सगळं राहिलं दाद्या. नसता आता बटाटा कापायचं होतं आणि कोथिंबीर कापायची होती.
भूक लागली त्याला लई.
हम्म. तुम्हाला खाऊ घालून राहिलं ते.
हा मी नाही खाऊ घालीत भाऊ,
<laughs> तुम्हाला म्हणून राहिलं ते खाऊ घाला म्हणून.
मी काही खाऊ घालायला रिकामा नाही भाऊ.
ते पाहिलं ते मग राहील. मग आता कसं राहिलं बाई? ते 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 आहे ते ते
<laughs>
ते ते ते
शंभूड शंभूड कोणाला आला?
धर बाई धर दादुडी.
शंभूड कोणाला आला? शंभूड, अरे शंभूड कोणाला आला?
नाही नाक पुसत होता.
शंभूड कोणाला आला?
नाक पुसून
<laughs> आ. शंभूड कोणाला आला? शंभूड.
समजतं का काही?
ए व्हिडिओ काढू नको म्हणतो ते मला.
हा इकडं काढून राहिलं म्हणून तर आलं ते तुमच्या जवळ. हुशार आहे ते. पाय दाबू राहिला हो तुमचा तो, पाय दाबू राहिला. पहा ना किती पाय दाबू पाय दाबू राहिला.
पाय दाब दाद्या, पाय दाब, पाय दाब, पाय दाब,
हा दादू हे पाय, हे पाय, हे पाय दादू, हे पाय दादू, दादू हे पाय.
पाय दाब दाद्या, पाय.
तेव्हा दादू काय आला नाही त्याच्यावर. अरे असे पाय दाबते का? असे पाय दाबते दादुडी आहे. हा हे बघ.
मग आता खायचंच नाही त्याला.
थंड लागत होतं कसं वर येऊन बसला होता. जर सगळं राहिलं होतं दादा. नाही ना.
दाद्या. <laughs>
लागलं नाही तर ते हात दुखतो ना दादा, तुला माहिती आहे किती दुखू राहिलं होतं.
छी दादा ते फेक फेक, छी दे, फेक फेक, फेकून दे दादा ते. हां हां, असं हातानं खायचं दाद्या, हातानं खायचं. झालं दाद्या, झालं झालं. काय
या परत.
काय नाही, तिकडे जाय, नानीकडे जाय. तो यायला तो नानीकडे जाय, तो नानीकडे जाय,
तुमच्याकडे टाकले ते.
तो नानीकडे घेऊन जाय फिर्यात, तिकडे जाय प्लेट घेऊन.
दादू तिकडे आहे, तिच्याकडे आहे. तिकडे तिकडे आहे ना.
आली दादाची गाडी तिकडे,
हा
गाडीवर आली ना दादाची.
अरे हे काय दुखलंय ते?
मी थोडी खाऊ घालणार, तूच खाऊ घाल.
हा खाऊ आला इथं.
हा मी नाही खाऊ घालाल ते का मग.
छान नका करू जास्त. चालणार आहे इथं.
पाय दुखू राहिला मला एक तर आधीच.
हो दुखत असेल ना.
मग
हम्म लय दुखत असेल ना पाय तुमचा.
मग दुखू राहिला ना मग.
हा हा दुखू राहिला यायचा. थांब रे उभी हो इकडं. हा बस.
ते सांडून जाते.
सांडायला तर तुमच्याच खाली जाणार का? माझ्या खाली कधी जाणार आहे? जाऊ दे, खाऊ का खाऊ दे बाबा.
हा खाऊ घालते एवढा आता. स्वतःच्या हातानं खाऊ राहिला ना तू आता.
नंतर दाखव. हा काय स्वतःच्या हाताने खातो, सगळी प्लेट खाली सांडून देतो.
भूक लागेल त्याला लई.
आता काय भूक लागेल तर आज फॅरेसचे बाईन ठेवलं नाही खाली. दादू ती माझी पुडी कुठे आहे?
काय तिकडे आता? अर्रर्र. <laughs> त्याला ते सर्दीत जाईल नाही त्याच्यावाली.
झोपून मारवायला तिल ते. हा आमच्या बाळाला मारती का गा? अरे कसं मारते मार.
अर्धा खाली सांडू राहिली तू.
कटका आलं का? काटतोय का काटती आणायला लावलं असतं पोराला काही. हम्म हा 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 काय नाही ग मा बाय, बाईला भूक लागली आज. दखा गांडीला काहीच नाही यार. The bye लगे हा हो ना, माईवान करतो असं. मग मी तस केलं तर हसू राहिलं लगे. हो ना, लोक माई सारखंच लगे असं हो राहिलं. पाण्याला वेगळं आहे. ताट नाही केलं तुम्हाला असं ना, ताटा नाही केलं.
काय? नुसतं पोर आलं ते ताटा निघाल त्यानं मला.
हा घमंडी इथे चांगलं म्हणजे मारती बाई माझ्या लेकराली. हा आ मारती आमच्या बाळाला.
द्या. कुठं चालला तू आता?
आले बाळा, आले आले आले.
कोण?
मी याला म्हणलं ना आले. काय आता पण भूक लागली ना, आता काही नाही खायचं.
आता काय नाही खायला आता मग त्याला बिस्किट द्या ना त्याला असं तर एखादा.
बिस्किट ते दुसरं गोड आहे, पतंजली नाही तो खातच नाही. पतंजली मलाच खाऊ घालतो त्याला. तो नाही खात, मला खाऊ घालतो त्याला पतंजली. काय नाही आता, आता काय नाही. आज सगळे भाव खातो ना तू, तू भूकच लागत नाही ना. लय नाटकं करतो ना.
हा जादा नाटकं करतो का का रे?
आता काय नाही, आता बसा तुम्ही बसून. व्हिडिओ काढ नको म्हणतो ते. व्हिडिओ काढ नको राहिलं म्हणून राहिलं.
चला बाय मित्रांनो.